मित्रांनो, शिमग्याच्या या आपल्या सातव्या म्हणजे शेवटच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे माझ्या चेहऱ्यावरती एवढं दुःख दुःख काय आहे, कारण अखेर सगळी मौज मजा करून आपल्या गावातून आपल्या गावाला आज आपल्याला निरोप द्यायचा आहे. कारण आज आपली सुट्टी संपलेली आहे. टोटल जी काही सुट्टी आपण मारून इथे आलो होतो, आपली सुट्टी आता संपलेली आहे. मित्रांनो, कधी एक आठवडा गेला काहीच समजलं नाही आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एवढे दिवस फटाफट गेले, एवढे दिवस फटाफट गेले की काय असं वाटतंय की आम्हाला येऊन फक्त इथे 2-3च दिवस फक्त झालेले आहेत. तर खूप एकदम वेगळी फिलिंग येते, दुःखाची फिलिंग येते एकदम. पण काय करणार, शेवटी लाईफच्या रूलप्रमाणे सर्वांना फॉलो करावाच लागतो. तर आता जस्ट आंघोळी वगैरे केले, घड्याळामध्ये आता 9:15 झालेले आहेत. आता निघायच्या तयारीमध्ये आहोत सगळेजण. आंघोळी वगैरे काही काही जणांची चालू आहे अजून. नाश्ता वगैरे करून झालं की निघू. तर मग आता गावाला आपला निरोप द्यायचा आहे. हा आपला आजचा लास्ट ब्लॉग आहे. तर आजच्या या लास्टच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला गावातली जी सगळी आपली लोकं आहेत पवारवाडीतली आणि आपल्या वाडीवरची, त्या सगळ्यांचं मी तुम्हाला इंट्रोडक्शन देणार आहे. तर मग आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आता आपण स्टार्ट करणार आहोत ते आपल्या घरापासून. घरातल्यांचं इंट्रोडक्शन तुम्हाला आधी पण दिलेलं आहे, पण तरी पण आता आपल्या घरापासूनच आपण स्टार्ट करतो आहे. हे बघा, हे आहेत बाबूजी काका. काका हाय करा. आणि हे आहेत आमचे किरड्यातले काका. <laughs> हे आहेत आजी, तुम्हाला माझी बघितलंच आहे आजीला. हे आहेत आपले बाबा. हे बघा, सगळ्यांना हाय करा. फायनल ब्लॉक आहे आपला, लास्ट ब्लॉक आहे. हाय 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 हाय. भावी हाय कर. हे इथं अप्पूताई आहे, हे इथे मामी आहे, मामी हाय कर. हे बघा, हे मम्मी चालले आंघोळीला. हे आपले काकी आहेत. <laughs> तर हे आपले घर आहे. सचिन दादा, पिंट्या दादा यांचं घर आहे आपल्या. तर सचिन दादा तर ऑलरेडी गेलेला आहे मुंबईला, तर पिंट्या दादा ते असेल. आणि हा पिंट्या याचा मुलगा आहे स्वराज. स्वराज हाय कर. हाय. तर हा आपल्या पिंट्या दादा आहे. तर आपण मगाशी बाहेर बघितलं स्वराज, त्याचे पप्पा आहेत. आणि ही आहे आपली स्वरा. तर आपली स्वरा आहे. आणि असं समजलं की आज हिचा बड्डे आहे, सो आपण हिला आज बड्डेचा विश करूया. हाय.
Wish you many many happy returns of the day. अरे बापरे, घाबरले घाबरले. आज शकुलीचा बड्डे आहे, तर इथे सेलिब्रेशनसुद्धा केलेलं आहे पूर्ण. वा वा वा. मित्रांनो, हा बघा स्वप्नीला आपल्याला भेटला आहे. सचिन, सुशांत दादा आणि समीर दादा दोघं पण इथे नाही आहेत, दोघं पण आंबे काढायला गेलेत आणि बाकी सगळेजण झोपलेले आहेत. तर आपल्याला कोणच भेटणार नाही आहे इथे, बट सगळ्यांचं इंट्रोडक्शन ऑलरेडी झालेलंच आहे म्हणा. तर आपण स्वप्नीला आपण बाय बाय करूया. बाय स्वप्नील.
चल चल बाय, भेटू.
आणि हे आपले राजा काका आहेत. काका हाय करा. आय. हे आमचे एकदम वयस्कर मला वाटत आहेत, पण आमच्या गावचे हिरो आहेत हे. <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला मला दाखवायचं होतं देऊळ, पण मी इथे लास्टच्या दिवशी ठेवलं होतं सगळं एकसाथ पूर्ण दाखवण्यासाठीच. तर हे इथे आपल्या विठ्ठल रुक्मिणीचं इथे मंदिर आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आमच्या विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, इथे आपल्या घराच्या जवळच आहे. खूप छान असं विठ्ठलाचं इथे मंदिर आहे.
अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी नगरी ग अशी पंढरी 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 ग विठुरायाची नगरी.
मस्त वाटत आहे आजूबाजू संपूर्ण.
झेंडा रोविला विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला वाळवंटी चंद्रभागच्या
हे मंदिर 1 जून 1909 साली बांधलेलं आहे. 1909 पासूनचं हे मंदिर आहे मित्रांनो. तर आता आपण पुढच्या घरात जाणार आहोत. बघा, हे घर आहे आपल्या रामदास काकांचं. ओके, तर ह्या आपल्या काकी आहेत, अभ्याची आई आहे. <laughs> काकी हाय करा. <laughs> हो, तर सुशांत दादा आणि समीर दादा आपल्याला भेटलेला नाही आहे, पण आपल्याला काका आपल्याला भेटलेच जाताना. आणि हा आमचा फायटर कोंबडा आहे, तुम्ही ते बघू शकता, फायटर. ओ, आणि हे सुशांत दादा समीर दादा यांचं जुनं घर आहे. तर आधी पहिले इथे राहत होते, तर आता ते तिकडे शिफ्ट झाले. तर इथे आंब्यांच्या पेट्या रेडी आहेत मुंबईला जायला. हे बघा, <laughs> वा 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 वा, हे बघा, हाय <laughs> हाय हाय, <laughs> वा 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 वा.
हाय करते बघ.
हे बघा, ते आहे <laughs> अशी बघते पण आपल्याला हाय करते. आणि ते आपले काका आहेत.
हाय.
<laughs> हो, तर मित्रांनो आता आपण चाललो आहे आपल्या वाडीवरती, कारण आपल्या पवारवाडीतली जी घरं होती ती झालेली आहेत. आता आपण आपल्या वाडीवरती चाललो आहे. नाही बघा आपण वाडीवरती पोहोचलेलो आहोत आणि आपण सगळ्यात तुम्हाला माहिती आहे वाडीवरती आल्यानंतर आपण सगळ्यात पहिलं कोणाच्या घरी जात होते पण आणि तसंच नेहमीप्रमाणे आपण इथे सुद्धा आलो. मावशी करते पाणी भरते इथे, सध्या इथे पाणी चालू आहे. अरे सर घरी कोण नाही आहे. तुझा शिमगा कसा गेला?
मस्त.
मस्त एकदम फर्स्ट क्लास. <laughs> मला ते सांग आता, सगळ्यांना सांग.
आता राहू दे चल.
मला मुंबईला कधी येणार आहेस ते पहिलं सांग लवकर. आता बोलू नको तुझ्या लग्नाला.
माझं उत्तर तेच असेल तुझ्या लग्नाला.
<laughs> मित्रांनो तिला मुंबईला यायचं आहे ॲक्च्युली तिला, पण तिला टाईम भेटत नाही आहे. या पूर्ण रोजच्या एवढी धावपळ करते ना की अख्ख्या साठरे बांबराची कामं ही एकटीच करते. तर इथे सुद्धा चॅनल आहे Aishwarya's awesome world, right? Aishwarya's awesome world. नक्की हिला तुम्ही बघा हिच्या व्हिडिओज वगैरे. तर हे बघा आपण आता इथे सगळे कोणी भेटलेत तर आपल्याला लागणार नाही आहे. हा बघ हे आमचे बंड्या शेटे, ज्याने तुम्ही सगळ्यांनी बघितले ऑलरेडी पालखी नाचवताना. तर हा गुड्डू आहे, आता ह्याला तो सगळेजण ओळखतात. <laughs> तर हे ॲक्च्युली पक्याकांचं घर आहे आणि हे तर हा त्यांचा मुलगा आहे आणि दुसरा मुलगा प्रदीप दादा आहे, पण आता तो इथे नाही आहे.
आधीच गेलाय.
आणि हे समोरचं पूर्ण इथे सगळं आपली नदी आहे इथे खालती बाव नदी आहे. आणि
काकडा जाऊ, काकड्या एवढ्या एवढ्या.
हे कुठची भाजी आहे रे?
काकडी आहे.
काकडी. तर इथे काकडीचं इथे शेती केलेली आहे.
तिकडे मेथी आहे, आपले कोथिंबीर आहे.
कुठे?
ते बघ इथं समोर, ते बघ तिथं.
अच्छा, तिकडे कोथिंबीर केलेली आहे, ते कोथिंबीरचं आहे. तर या आमच्या रजी काकी आहेत.
चालला
<laughs> या आमच्या काकी आहेत, प्रदीपदाची वाईफ आहे.
चांगला.
आणि हे आमचे पक्या काका आहेत. इथे आपल्या अमिमाशीचं घर आहे. इकडे आपण जेव्हा येऊ पुढच्या वर्षी तेव्हा हे घर पूर्ण इथे झालेलं असेल.
इथे ही काढ, ही पानं काढ.
अगं, एक एक पान काढा सांगताय.
हे बघा ही आपली छोटीशी ताई. हाय कर, हाय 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 <laughs> हाय.
बाबू हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
<laughs> हा काय आमच्या काकी आहेत.
जा जा. ए
<laughs> अरे काका हाय.
हां, काय करतो?
हे
फोटो काढायलास मला तू?
<laughs> व्हिडिओ घेतोय. हे आमचे रम्या काका आहेत.
<laughs>
<laughs> अरे हा यार विसरलो मी.
त्याला करून घ्यायला होता.
तर हे आपले अण्णा आहेत, जी माझी मावशी आहे, सगळ्यात लाडकी मावशी. तर तिचे हे मिस्टर आहेत अण्णा <laughs> नारायण काका. हाय करा. <laughs> तर जी काही आपल्याला सर्व मंडळी भेटली नाही आहेत वाडीवरती, तर जे काही आपल्याला, कारण सगळेजण आपापल्या कामाला जात निघतात, तर जी काही मंडळी होती ती आपल्याला भेटली आहेत. आणि आता आपण इथे आलो आहे जिथे आपल्या लक्ष्मीची पिल्लं आहे जिथे, तर त्यांना आपण बाय बाय इथे करायला आलो आहे. तर बघूया इथे आपल्याला दिसतात का पिल्लं. आपली सानू आहे, सानू हाय कर. आणि हा बघा आमचा छोटूसा बच्चा कसा पूर्ण इथे बसलेला आहे. आपल्याला त्याला आता बाय बाय करायचं आहे. Bye bye Sonu, next time आम्ही येऊ तेव्हा खूप मोठं झालेलं असेल हे बाळ. बघा किती किती पूर्ण गोंडू बच्च्यासारखं झोपलं आहे बघा खालती ते. आणि हे एक इथे आहे, इथे दुसरं आहे आणि इथे तिसरं लपलेलं आहे. हे बघा, ओरे चौथं पण आहे. हाय हाय, येस गुड गर्ल. हे बघा, ही आमची इथे लक्ष्मीसुद्धा आहे. हे बघा आपण तिला शोधतोय, बिचारी आपली लक्ष्मी शोधते. हे बघा, मग तुम्हाला बोललो होतं ना अनुष्काच असं करू शकते. पटकन चालू. हा बघा या, नाही नाही, हे बघा या आमच्या बाई आत्या आहेत.
जेवण नाही जाणार भाकरी खा देऊ.
<laughs> हां हां.
जावा जावा सगळं.
जाईल कुठे?
काय चिडता? स्वतःच्या वस्तू स्वतःला ठेवता येत नाही?
जाईल कुठे असं घरात आतमध्ये?
हा?
आतमध्ये असं
तर इथे बघताय अनुष्का रडते, कारण अनुष्काचं घड्याळ हरवलेलं आहे.
हरवलं नाही, राहू दे.
डोंट वरी, तुझं घड्याळ लवकर मिळेल, डॉगी तुला मिळेल, घेऊन देईल. हिला काय थोडी तरी लज्जाशरम, बहीण रडते. आणि
करून घेऊया ना.
हे बघा पूर्ण मूड तिचा गेलेला आहे पूर्ण. रक्षाबंधन आता जवळच येते म्हणा, त्याच्यामुळे तिचं हे गिफ्ट मी तिला आता देतो रिटर्न. हे घ्या हिचा गिफ्ट. <laughs>
हॅलो, हाय. माझे मामा, देवजी मामा, ते आम्ही लहानपणापासून त्यांच्या अंगा खांद्यावर खेळत होतो, पण आता ते नाही आहेत.
चला
आणि प्लस इकडे आम्ही खूप मजा केली त्यांच्याबरोबर, पण ते नाही आहेत, त्याच गोष्टीचं आम्हाला वाईट वाटतंय.
बाय, घड्याळ हरवलंय. हरवली हरवली, मिळेल तुला. देईल ना.
पण त्यांची मुलगी आज इथे आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की मामा मामी आमच्याबरोबर आहेत.
हाय.
हे बघा या आहेत.
तर इथे ऑलमोस्ट सगळ्यांचं झालेलं आहे इंट्रोडक्शन घेऊन. आता जे जे मंडळी आपल्याला भेटली त्यांनी सगळे आता आलेत, पण काय काय जण कामावरती गेलेत, पालीच्या मार्केटला गेलेत, कोण कामावरती गेले, रत्नागिरीला गेलेत. तर त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना इथे सगळेजण आपल्याला भेटू शकले नाही आहेत. ही आमची पिकोताई आहे. बघितलं की सचिन दादा, तर त्याची बहीण आहे ही आता, आणि हिची मुलगी आहे. तर जवळपास मीच हिला 3 ते 4 वर्षांतर मी तिला भेटतोय. हां, जास्त कमीत कमी 4 वर्षांतर मी तिला भेटतोय. आणि आता आम्ही निघत होतो आणि तेवढ्याच ही आम्हाला भेटली. जर का आम्ही लवकर निघालो तर आम्हाला भेटली नसती.
आणि हाय, तुझी ओळख करून दे, बोल.
और हे है हमारे छोटे पिल्लू.
नाही नाही, ॲक्शन करते, बोलते मी मुकी आहे पण ही मुकी नाहीये. सुना दादा आहे आमच्या गावामध्ये. अरे अरे आम्हाला दोनच फेमस रिक्षावाले आहेत, एक बबन दादा आणि दुसरा सुना दादा. लाजतोय तो, बघत नाही वरती. अरे इथे बघू शकता मामाची अवस्था तुम्ही. जो आपण प्रवास केला होता मुंबईवरून पालीला येताना ती एनर्जी, आणि आता जो आपण प्रवास करणार आहोत पालीवरून मुंबई, हे तुम्ही बघू शकता किती डिफरन्स झालाय तो. तर अनुष्का, तुला कसं वाटतंय आता आपण चाललोय, निघालोय?
खूप घाण, माझ्याकडे दाखवू पण नको.
का ग असं का बोलतेस?
मला नाही यायचंय.
आणि ही आमची BMW तुम्ही ते बघताय, महालक्ष्मी, म्हणजेच आमचे सुन्या दादा आमचा रिक्षा घेऊन आलेला आहे इथे आणि चाललेला आहे आता पालीला रिटर्न. <laughs> आणि तुम्ही ते बघू शकता रिक्षा, गावची रिक्षा आहे मित्रांनो. Bye bye. सर्वांना निरोप देऊन अखेर आम्ही निघालो. चला मित्रांनो, फायनली आपण सगळ्यांना बाय बाय करूया. Bye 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 bye
चल ए, गाडी चौकात नाही आता.
bye bye.
Bye बापू.
आता पिपळा जवळ या.
अशा प्रकारे अनिकेत चाललेला आहे मुंबईला. मुंबईला चालला की रियाजला?
हे आमचे मोहनशेठ आहेत.
सिद्धी कुठे आहे?
आहे वरती आहे काय गाडी. सागरची आई आहे. आगी हाय करा. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही निघालेलो आहोत मुंबईला. आणि भाविक, मी आणि आमचे अमोल शेठ हे जरा आता पालीपर्यंत येत आहेत अमोल शेठ. तर त्यांच्यासोबत आपण आता मी बाईकवरून चाललोय. पाठी मामाची गाडी येते आता.
मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, जा रहा हूँ मैं यहाँ जान अपनी छोड़ के.
तू ना जा मेरे बादशाह, एक वादे के लिए, एक वादा तोड़ के, खुदा का तुझे।
वास्ता लौट कर आना तेरा, देखूंगी मैं रास्ता.
मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा, क्या।
तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत आपल्या देवळामध्ये. तर मित्रांनो आपण आपल्या देवळात चाललोय. मंदिरात आता आपण चाललेलो आहोत आपल्या सोंबा रवळनाथ मंदिरामध्ये. आपण इथे पोहोचलो आहोत आणि हीच आहे सानेवरची होळी. ही समोर तुम्ही बघताय, इथेच आपण परवा आलो होतो आणि इथे समोर जत्रा लागली होती. आणि आता आपण जात आहोत आपल्या मंदिरामध्ये. देव की जय. वा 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 वा. सोंबा रवळनाथ मंदिरामध्ये आता आपण इथे आलेलो आहोत आणि तुम्ही ते बघताय. वा.
रवळनाथ रवळनाथ सोंबादेव रवळनाथ, रवळनाथ रवळनाथ सोंबादेव रवळनाथ. जाताई जुगाई अनुची माता, लेकरा परियामा जवळी घेता. नवलाई पावणाई तुझला स्मरता, सुख दुःख समयी पाठीशी राहता. ओ पालखी सजव तुझी सुंदर रूपात. रवळनाथ रवळनाथ सोंबादेव रवळनाथ, रवळनाथ रवळनाथ सोंबादेव रवळनाथ, रवळनाथ रवळनाथ सोंबादेव रवळनाथ, रवळनाथ रवळनाथ सोंबादेव रवळनाथ.
तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपली जी पालखी आपल्या घरी आली होती शिमग्याला, तर त्यामध्ये जे सगळे पूर्ण देव होते, सोमवार रवळनाथ, नवलाई पावलाई, सीताई पावलाई, तर हेच ते देव आहेत. हे बघा तुम्ही ते बघू शकतात, हेच ते देव होते जे आपल्या घरी आपल्याला भेटायला आपल्या स्वतःच्या पावलाने चालत चालत आपल्या घरी आले होते. तर मित्रांनो हे बघा आपले दत्तगुरूंचा फोटोही इथे आपल्या मंदिरात दिसतोय. तर मित्रांनो हे आपलं मंदिर आहे, श्री सोंबा रवळनाथ मंदिर. आणि हे मंदिराच्या समोरची ही पूर्ण सगळी जागा आहे. तर इथेच आपला सोंबा देव आहे. सोंबा म्हणजे नाग आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगतो माझी स्टोरी. तर हे बघा, ती जागा आहे. मी मंदिरामध्ये एकदा आलो होतो तेव्हा माझं वय काहीतरी 8 ते 10 वर्षांचा मी होतो आणि इथेच मी सोंबाला बघितलं होतं. इथे मी आलो आणि यात मी असं डोकावून पाहिलं, त्याच्यामध्ये नाग होता आणि नंतर समजलं की तो नाग म्हणजे दुसरा साधासुद्धा नाग नव्हता, तर तो सोंबा देव होता. आणि नंतर आणि ते खरंच तेव्हाच मला तिकडे दर्शन मिळालं सोंबाचं. तर खरंच, आणि पण आता तो इथे नाही आहे. इथे फिरत असतो, तो पूर्ण रक्षण करत असतो पूर्ण गावाचं, मंदिराचं. तर तोच आहे मित्रांनो सोंबा. जेव्हा आपण नेक्स्ट टाईम इथे येऊ आपल्या गावामध्ये, तर तेव्हा आपण नक्कीच आपल्या मंदिरामध्ये जाणार आहोत, सोंबाच्या मंदिरामध्ये. हा ते रस्ता पण आहे छान केला आहे, सुंदर केला आहे एकदम. तर फायनली आता आपण बाय बाय करतोय आपल्या मंदिराला.
रवळनाथ रवळनाथ तुंबादेव रवळनाथ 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 तुंबादेव रवळनाथ.
गावाला निरोप देऊन आम्ही अखेर पालीमध्ये पोहोचलो. शौर्य, हा बघा आलाय पिंट्या शेट आमचा, काहीतरी घेऊन आलाय. हॅपी होली. रंग नको लावू हा, रंग नको लावूस, आम्हाला मुंबईला जायचंय. काय जे काय करायचं ते काल करायचं होतं, त्यासाठी तुला लागेल. हा बघा फायनली आमची वाघाशी झुंज येणारी मुलगी समीक्षा सावंत आपल्याला भेटलेली आहे इथे पुन्हा इथे जाताना. क्या बात आहे. आणि फायनली आमची मावशी भेटलेली आहे. आम्ही अशी घाबरलो होतो की आमची मावशी आम्हाला भेटणार नाही करून, पण ते आम्हाला समजलं नंतर की पाळीला इथे उभी आहे मावशी आपली वाट बघत. तर लगेच आम्ही तिकडून निघालो. <laughs> आणि हा बघा आमचा सोनू शेठ. सोनू इथे बघ.
तुम्ही टीव्हीवर झळकला.
आय
काय
अरे
कशाला मी राहते ना, आम्हाला चान्स होता राहायला आता.
डबा हवाय ना. नाही, परीक्षा आहे, परीक्षा
ह्याचा अनिकेतचा डब्बा, अनुष्का.
दिया आमची, हे बघा दिया इथे दाखव, इथे इथे बघ, इथे बघ, इथे बघ.
आता शकता काय नाही 8 दिवस.
येऊ
2 3 गो. हे बघा, ये ये विनाबाद.
आला कोसळलं कोसळलं
रडू कोसळला इथे.
हा बाय, या घरी.
हे बघा तुम्ही ते बघताय, लेक चालली सासरला.
Tata bye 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 bye.
आणि त्या रणजीतचा व्हिडिओ काढ.
येणार आहे मी.
अनिकेत, रन्याची व्हिडिओ काढ.
ही
बस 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 बस.
अरे
चल, पाणी कोसळलंय, लेक चालली सासरला.
पाणी कोसळलं,
असतील असतील.
लेक चालली सासरला.
ए नाही चल, ए बाय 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 बाय. आमचे अमोल शेठ आता पालीला चालले पर रिटर्न. चलो bye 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 bye.
चल अमोल, बाय बाय.
चल चल बाय बाय बाय.
Bye bye.
चल बाय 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 चल आता बाय बाय बाय.
पडली बघ आणि.
हा चल.
Bye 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 bye.
मित्रांनो, मी मुंबईवरून गावी येताना तुम्हाला सांगितलं होतं की संगमेश्वरला गणेश कृपा नावाचं हॉटेल आहे, जिथे फक्त गणपतीलाच नव्हे तर वर्षाचे 12 महिने मोदक आपल्याला खायला मिळतात. गावावरून मुंबईला येताना आम्ही इथे गेलो. मित्रांनो, जर तुम्हालाही चविष्ट मोदक पाहिजे असतील तर तुम्हीही या हॉटेलमध्ये नक्कीच भेट द्या. मुंबईच्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून सुटका घेण्यासाठी मिळेल तशी सुट्टी घेऊन चाकरमानी गावाला पळत असतो. जणू परशुरामाची भूमी म्हणजेच कोकण नगरी त्याला साथ घालत असते. आम्हीही अशीच सुट्टी घेऊन शिमग्याला गावी गेलो. गावी जाताना सारेजण आनंदी होतो, पण येताना मात्र साऱ्यांच्या चेहऱ्यावरती दुःख होतं. शरीराने निघालो असलो तरी मन मात्र रत्नागिरीतच ठेवलं होतं. मनात येणाऱ्या भावना डोक्यापर्यंत पोहोचत होत्या. डोकं शांत होत नव्हतं. डोक्यात विचार होते आणि त्या विचारात फक्त आणि फक्त आमची रत्नागिरीच आम्हाला दिसत होती. आणि अखेर कोकण भूमीला निरोप देत आम्ही मुंबईकडे रवाना झालो. मुंबईकडे रवाना झालो ते पुन्हा गावाला लवकर जाण्यासाठीच. आणि आता आतुरता असेल ती गावाला पुन्हा लवकर जाण्याचीच.
कोकणची माती सण संस्कृती विसरू नका कधी गावाला. जाणीव केली माझ्या चिमुकल्याने, तुम्ही पण चला होळी शिमग्याला, तुम्ही पण चला होळी शिमग्याला.
पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, सिमक्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ. पप्पा चल, पप्पा चल गावाला जाऊ, सिमक्यात ढोल पालखी खांद्यावर घेऊ.